사지 사지 한 명이 웃고 있어. 이렇게 사지 시내, 두명 웃고 있 제일 제일 훨씬 사지 좋아. 세컨 웃고 있어. 제일 훨씬 사 한사 좋아어서 웃는 체 제일 웃어. 웃는 사지 좋아. એફસ્થિત ડૉક્ટર દિનરામ કોહરે ખાસદાર સુફિયા સુધી સગ્યવર અને ઉપસ્થિત સહકારી બંધવ માન્ય મુખ્યમંત્રી અને તેમ સગ્ સહકારી અને તેમાં સગ વિદ્યાંચા વતીને સ્વાગત કરના પસંદ આનંદ એ आज या फरामध्ये आपण आहात ही संस्था एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झाली आणि आज जवळपास तीस हजारापेक्षा अधिक विद्यार्थी या कॅम्पसमध्ये शिकतात इथं शिकतात असं नव्हे तर बारामती इंदापूर भोज तलासरी देवीगाव तसा सुहे पुणे सोमेश्वरनगर या ठिकाणी या संस्थेच्या शाखा आहेत आणि पुण्यामध्ये दोन वेळा मुलींची वस्ती गेले आहेत आता हा कार्यक्रम आहे हा रोजगाराशी संबंधित आहे आणि राज्य सरकारना मुख्यमंत्र्यांना त्यांच्या सरकारांना धन्यवाद देऊ शकतो इच्छितो की नव्या फिरीला हाताला काम देण्यासाठी रोजगार निर्माण करण्याची आज राष्ट्रीय गरज आहे आणि महाराष्ट्र सरकारने त्याच्यामध्ये लक्ष घातलं नेमका हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी स्वीकारला आणि आज ज्या संस्थेमध्ये आपण आहोत या ठिकाणी मुलांना कॉलेजमधनं बाहेर भरल्याच्या नंतर कुठेतरी नोकरीची संधी मिळेल यासाठी एक स्वतंत्र विभाग स्थापन केला त्या गेल्या पाच वर्षामध्ये इथल्या इंजिनिअरिंग कॉलेजबद्दल जी मुलं बाहेर पडली त्या मुलांच्यापैकी पंधराशे मुलांना नोकऱ्या मिळाल्या त्याशिवाय नॉन इंजिनिअरिंग हा ज्या महाविद्यालय आहेत त्यांचं जे पेशंट आहे गेल्या तीन वर्षामध्ये एक हजार मुला मुलींना इथल्या नोकऱ्या मिळू शकल्या म्हणजे पाच वर्षामध्ये इंजिनिअरिंग नॉन इंजिनिअरिंग या सेक्टरमध्ये दोन हजार पाचशे मुला मुलींना नोकरी मिळाली आणि त्याच्यामध्ये अतिशय चांगल्या संस्था आज आमच्या मदतीला आल्या आज जर आपण बघितलं तर टी सी एस इन्फोसिस कॉम्नेजन लाशे त्या जन्मनी जन्मने चौरव अशा अनेक कंपन्या आहेत त्या कंपन्या आज त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी पाठवतात आणि त्या ठिकाणी इतर मुलांना नोकरी द्यायच्या संबंधीची संधी देतात इंजिनिअरिंग कॉलेजला जे विद्यार्थी आहेत आणि त्यांना ज्या नोकऱ्या मिळाल्या त्यांना साधारणतः वर्षाला चार लाख रुपयाचं मिळाचं आहे आणि नॉन इंजिनिअरिंगला दोन हजार पाचशे कमीत कमी एवढी रक्कम मिळते आम्ही एखादा नवीन उपक्रम सुरू केला आहे आज जगामध्ये कृषी बुद्धिमत्ता हा विषय याच्या याच्याबद्दलच्या अतिशय लक्ष लोकांचं आहे आणि म्हणून या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्स संबंधीचं पहिलं कॉलेज या ठिकाणी सुरू केलं आणि आणखी पुढच्या वर्षापासून त्याची नवीन वास्तू या ठिकाणी टाळता येईल आणि म्हणून याच क्षेत्रामध्ये आज राज्य सरकार पावलं आहे की समाधानाची गोष्ट आहे राजकारण हे असतं पण तिथं त्याचे नवीन करत आहोत नव्या पिढीला आधार देत आहोत अशी भूमिका असेल तर त्या ठिकाणी सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे आणि तीच भूमिका घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि त्यांच्या सहकार्यांना खात्री देतो की मुलांच्या हातांना काम देण्याच्यासाठी जे जे तुम्ही कराल त्या सगळ्या गोष्टीला आम्हाला लोकांची साथ राहील एवढीच खात्री या ठिकाणी देतो पुन्हा एकदा स्वागत करतो आणि माझे दोन शब्द सोडतो